मान्सून सेलमध्ये साड्या खरेदी करण्यासाठी महिलांची झालेली आहे तुफान गर्दी. कुठे? द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांचमध्ये, जिथे आहे धमाकेदार असा मान्सून सेल, ज्या ठिकाणी तुम्हाला अप टू 60%मध्ये साड्या, कुर्ती, ड्रेसेस खरेदी करता येणार. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील वाघोली भागामध्ये असलेल्या द्वारकादास शामकुमार यांच्या शोरूममध्ये.
द्वारकादास शामकुमार वाघोलीमध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन दुकानाचं जे 15 दिवस पहिले जी ओपनिंग केली, त्यामध्ये ते प्रचंड प्रचंड म्हणजे काय रिस्पॉन्स दिला आहे, खूप छान रिस्पॉन्स दिलाय. त्यासाठी खूप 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 तुमचा धन्यवाद आहे. परत एकदा आपण मान्सून सेल घेऊन आलो आहे. मान्सून सेल अर्थ एकदम भारी साड्या, ते पण 50 ते 60 ते 70% डिस्काउंटमध्ये तुम्हाला भेटेल. तर जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया. आणि सगळ्यात पहिले जे आयटम तुम्हाला दाखवत, हे बघा, डोला सिल्क साडी. एकदम हा डोला सिल्क, एकदम सॉफ्ट कापड आहे, रिच पल्लू आहे आणि साडीचे डिझाईन्स आहे. मला तुम्हाला याच्यामध्ये 10 ते 15 डिझाईन्स भेटणार आहे. थोडक्यात तुम्हाला मी एक डिझाईन दाखवलं आणि तुम्ही ह्याचं रेट ऐकणार ना, तर खरंच म्हणा खूप सुंदर रेट आहे याचा. हे बघा, मी तुम्हाला लेबल दाखवते. 1900 रुपयाची साडी आहे, 1900 रुपयाची साडी आहे. आपण जी ही नवीन दुकानाची ओपनिंग केली, त्यामध्ये एक धमाका करायचा आपल्याला, एकदम स्वस्त विकायची. 1900 साडी फक्त 950 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. आणि हे त्याचे कलर्स आहे, कलरही बघून घ्या, खूप सुंदर ह्याचे कलर्स आहे आणि कापड पण एकदम एकदम छान आहे. साडी वन साइड बॉर्डर, एकदम सुपर रेटमध्ये. जे आपण बाहेर बघितलेले 4-4,500ची साडी, ही तुम्हाला भेटणार आहे आता फक्त द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांच मध्ये फक्त 1390 रुपयाला.
क्या बात!
वन साइड कांजीवरम बॉर्डर पण बघा एवढी सुंदर आहे आणि कलर्स बघा. ह्याच्यामध्ये फक्त 100 पीस अवेलेबल आहे. तर ज्यांनी हे व्हिडिओ बघितला, प्लीज वेळ नका घालू, लवकरात लवकर या. तसं तर व्हरायटी भेटणार आहे, पण अशी जे व्हरायटी आहे जे एकदम म्हणजे 100% डिस्काउंटमध्ये आहे, त्यासाठी तुम्हाला लवकर यायला लागेल. 3000ची साडी फक्त 1390 रुपये. Satin Paithani with aari work blouse, shoulder pallu बुटा येणार, मिरी साईडला बुटी येणार. आता ह्याचं रेट सगळ्यांना माहिती आहे, द्वारकादास श्यामकुमार एकदम फेमस पॅटर्न हा. फक्त सांगायचं तात्पर्य हे, आपल्या द्वारकादास श्यामकुमार पुण्याचे ब्रांच मध्ये हा आयटम तुम्हाला फक्त 1090 ला भेटणार आहे.
क्या बात आहे!
येस, 2490 ची साडी फक्त 1090 ला द्वारकादास श्यामकुमार पुणे ब्रांच मध्ये.
जवळपास 70% डिस्काउंट.
70% डिस्काउंट मध्ये हे साडी तुम्हाला भेटणार आहे 1090 रुपये मध्ये.
आणि हे त्यामधले कलर.
कलर्स.
फार सुंदर कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
चलो, एकदम सुंदर कॉटनचा पॅटर्न आहे. हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता. पॅटर्न एवढा क्लास आहे आणि तुम्ही ह्याचा रेट ऐकणार ना, जे आपले कॉटन लवर्स आहे ना, ज्यांना कॉटनच्या साड्या खूप पसंत आहे, त्यांच्यासाठी एकदम धमाकेदार आयटम आहे. धमाकेदार फक्त आयटम नाही, धमाकेदार साडीचा रेट पण आहे. आणि ह्याच्यात मी तुम्हाला कलर्सही दाखवतो, परत मी तुम्हाला ह्याचा रेट पण दाखवतो. ह्याचा रेट पण बघून घ्या. फक्त 1900ची साडी आहे. या मान्सून सेलमध्ये, फ्रेश सेलमध्ये तुम्हाला फक्त 1150 रुपयाला भेटेल. तर अशा आयटमसाठी वाट जास्त घालू नका, लवकरात लवकर वाघोलीमध्ये द्वारकादास श्यामकुमारला व्हिजिट करा.
लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये व्हिजिट करा. पॅटर्न आहे, ह्याला सुपर नेट कोटा म्हणतात. एकदम लाईट वेट साडी आहे आणि साडीचा तुम्ही रेट पण ऐकला ना तर 50% डिस्काउंट. 1900ची साडी आहे, तुम्हाला द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये फक्त 830 रुपयाला भेटेल. आणि हे त्याचे कलर्स. बुट्टा बघा, बॉर्डर बघा, जेवढी तारीफ करू ना तेवढी साडीची कमी आहे. आणि पॅटर्न ऑर्गेन्झामध्ये एकदम लाईट वेट साडी आहे. पूर्ण साडीचा रिच पल्लू येणार आहे. आणि हे बघा ऑल ओव्हर साडीचा. आणि तुम्ही रेट ऐकला ना खरंच यावेळी आपल्याला सगळं एकदम हे होणार की असे रेट हे कसे देतात, आहे मिलची रेटमध्ये माल कसा भेटतोय. हे फक्त तुम्हाला 900 रुपयाची साडी फक्त 590 रुपयाला भेटणार आहे. आणि ह्याचे तुम्ही कलर्सही बघून घ्या, एकदम सुंदर लाईट कलर्स आहे, एकदम बेस्ट पॅटर्न आहे. तर असे पॅटर्नसाठी लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार वाघोलीला भेट द्या. Silence silence. काथा वर्क ऑफिस यूजसाठी एकदम सुंदर पॅटर्न. 1600 रुपयाची साडी फक्त 890 रुपयामध्ये. कलर वेरियंट्स बघा, सुंदर पॅटर्न आहे आणि थ्रेड वर्क आहे, ऑल ओव्हर थ्रेड. असे म्हणजे कसे मार्केटमध्ये फिरले तरी असे आयटम भेटत नाही. आपण फक्त थ्रेड वर्क मध्ये आणि कापड एकदम सुंदर कापड आणि फक्त फक्त 890 रुपयामध्ये. Pure tissue sari with all over Swarovski. आणि साडीचा तुम्ही पॅटर्न बघा, हे ऑल ओव्हर स्टोन वर्क आहे. आणि पदर बघा, साडीचा पदर बघितला आणि नजर नाही हटणार असा पॅटर्न आहे. एकदम सुंदर पॅटर्न. 3500ची साडी आहे. आता या मान्सून ऑफर मध्ये द्वारकादास शामकुमार वाघोली शॉपमध्ये फक्त 1890 रुपयामध्ये भेटेल तुम्हाला. जे साड्या तुम्ही पहिले 3,500-4 हजारला घेतले, आता वाघोलीच्या शॉपमध्ये 50% डिस्काउंट मध्ये फक्त 1890 रुपयाला. आणि हे आहे त्याचे कलर्स.
1890 फक्त.
रेशम organza with all over Swarovski work. हे तुम्ही साडीचा पदर बघू शकता, बॉर्डरला सुंदर नाजूकसं सिरोस्कीचं काम येणार आहे. आणि रेट विचारूच नका, 3000ची साडी फक्त 1360 रुपयाला.
50% पेक्षा जास्त डिस्काउंट.
50% पेक्षा जास्त डिस्काउंट आहे. आणि साडीचे कलर्स बघा, बघितला क्षणी कलर पसंत पडला पाहिजे असे आपले कलर्स आहे. आणि एकदम सुंदर डिझाईन. 3,500-4 हजारला साडी जे तुम्ही बाहेर मार्केटमध्ये घेतले, वाघोलीमध्ये द्वारकादास शामकुमार मध्ये फक्त तुम्हाला 1360 रुपयाला भेटणार आहे.
एवढ्या स्वस्त साड्या तुमच्याकडे कशा काय मिळतात बरं?
आपलं स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळे पुण्या, आपल्या सुरतला, बँगलोरला, बनारसला, त्याच्यामुळे जे सुंदर सुंदर आयटम आहे ते एकदम कमी किमतीमध्ये एकदम सुंदर कापडमध्ये आपण बनवून घेतो आणि मार्केटमध्ये चॅलेंजिंग रेटमध्ये देणारं फक्त एकच आहे द्वारकादास शामकुमार. सिल्वरची जरी आणि प्युअर कॉटन कापड, त्याच्यामध्ये पण पैठणीची बॉर्डर आणि मुनियाची डिझाईन, वा काय कॉम्बिनेशन आहे. अशीच एक साडी तुमच्या समोर घेऊन येतोय. हा पॅटर्न तुम्ही बघू शकता, एवढा सुंदर पॅटर्न आहे. मार्केटमध्ये 4 तास जरी फिरला ना असा पॅटर्न नाही भेटणार. आणि रेट प्युअर कॉटन कापड आणि रेट पण एवढं सुंदर आहे. जसं तुम्ही हे आपल्या मीना बॉर्डर मध्ये घेतलं तर 950, 1800ची साडी 950, तेही मुनियामध्ये घेतलं 1500ची साडी फक्त 750ला. रेट येस, कलर कॉम्बिनेशन बघा, एवढे सुंदर लाईट कलरची टोन दिली आहे आणि पॅटर्न बघितल्या क्षणी तुम्ही म्हणणार हिचा स्क्रीनशॉट काढा आणि चला द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपला.
खूप सुंदर. वाव कलेक्शन आहे. पहिल्यांदाच पुण्यामध्ये अशा प्रकारचं कलेक्शन आलंय आणि तेही द्वारकादास शामकुमारमध्ये. सो तुम्ही कुठल्याही ब्रांचला व्हिजिट केला तर तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि 50% डिस्काउंटमध्ये, फ्रेश स्टॉकवर डिस्काउंट आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करायचे.
सॉफ्ट सिल्कमध्ये पैठणी डिझाईन, त्याचे सगळे लोटस जे आहे 5-5, 6-6 हजारच्या साड्या फक्त 2500च्या आसपास. हे बघा, तुमच्या समोर हे सगळे डिझाईन्स मी दाखवत आहे. 2490, 2490, 2550, 2550, सगळं ऑल ओव्हर मीनाचं काम आहे, साधं काम नाहीये. आणि हे बघा, ऑल ओव्हर भरगच साड्या, पूर्ण लोटस डिझाईन्स दिले, पूर्ण मोराचे डिझाईन आहे, फक्त आणि फक्त 2450 रुपयाला. असे 5-5, 6-6 हजारचे पैठणी या साड्या लोटस डिझाईन्स मध्ये फक्त तुम्हाला भेटणारे 50% डिस्काउंट मध्ये 2450, 2550 या रेटमध्ये. हे बघा, एवढं सुंदर काम दिलेलं आहे आणि पॅटर्न तुमच्या समोर आहे. तर असे ऑफरसाठी लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये व्हिजिट करा. रोज पार्सलचे पार्सल येतात, त्याच्यामध्ये एकदम धमाके ऑफर येते. त्याच्यामधला एक धमाका हे बघा तुमच्या समोर आहे. असे ब्रँडेड साड्या जे 900 1000 रुपयाचे ब्रँडेड साड्या चेतनहरचे फक्त आणि फक्त 490 रुपयाला. आणि ते हे बघा, तुमच्या समोर मी सगळे डिझाईन्स दाखवते. हे बघा, ब्रासो राडी, प्रिंटेड राजी, सॉफ्ट सॉफ्ट सिल्क, असे सुंदर सुंदर हे बघा कॅटलॉग साडी, सगळे फक्त एकच रेटमध्ये द्वारकादास शामकुमार वाघोलीमध्ये फक्त 490 रुपयामध्ये. तर लवकरात लवकर अशी ऑफरसाठी वाट पाहू नका, लवकरात लवकर भेट द्या द्वारकादास शामकुमार वाघोलीला. असेच ब्रँडेडची साड्या प्रिंटेड मध्ये विशाल, लक्ष्मीपती, अंबिका, विपुल, परी हे तुमच्या समोर आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटणार एकदम धमाकेदार ऑफर. कशाला मागे राहतोय, वर्क मध्ये पण तुम्हाला भेटणार आहे 40% 50% डिस्काउंट मध्ये, ते पण एकदम डिझायनर ब्रँडेड साड्या. ते पण तुझ्या समोर बघा, असं सिरोस्कीचं काम मध्ये हे बघा, एवढं सुंदर पॅटर्न आहे बघा, असं सुंदर कलेक्शन मध्ये हे बघू शकता. हे बघा, पाहिजे तसे बघा बांधणीचे साड्या, हे असे सगळे तुम्हाला एकदम भरपूर डिस्काउंट मध्ये वर्क साड्या तुम्हाला द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉप मध्ये भेटणार आहे. हे बघा, ऑल डिझायनर कलेक्शन्स.
डिझायनर साड्यांवर कुठं असं डिस्काउंट मिळत नाही, मात्र द्वारकादासमध्ये मिळतं.
100% आपल्या द्वारकादास शामकुमार फक्त हे नवीन दुकानमध्ये मान्सून सेल ऑफर मध्ये हे डिस्काउंट तुम्हाला भेटणार आहे.
ओके, फार सुंदर, मस्त कलेक्शन फार सुंदर आहे. व्हरायटी अनलिमिटेड आहेत. तुम्ही आला तिथे तर भरपूर बघायला मिळेल. यांचं स्पेशल सेक्शन आहे डिझायनर साड्यांचं. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
हा आपला कॉटन सेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर भरपूर व्हरायटी भेटणार आहे. हे तुमच्या समोर असे बघू शकता भरपूर कलेक्शन आणि असे सुंदर साड्या 2-2, 3-3 हजारच्या साड्या फक्त 1100 रुपये मध्ये आणि 400 रुपये आपलं ही व्हरायटी स्टार्ट आहे.
अंजली पैठणी विथ आरी वर्क ब्लाऊज. जे साड्या तुम्ही प्लेन घेतलेल्या ना 1900, 2200, ते त्याच्यामध्ये मी तुम्हाला आरी वर्कचा ब्लाऊज देतोय कलांजली पैठणीमध्ये, जी 4990 रेट होता, आता ऑफरमध्ये फक्त 60-70 ते पीस आहे आणि ते भेटणार आहे 2090 रुपयाला.
क्या बात.
पहिले आपण साडीचा ब्लाऊज बघूया.
हम्म, हम्म.
हे बघा, ब्लाऊज एवढा सुंदर आहे साडीचा. जे तुम्ही मार्केटमध्ये ब्लाऊज 1500 1500 रुपयाचे तुम्ही ब्लाऊज घेता ना, तो सेम ब्लाऊज आहे हा.
हम्म, हम्म.
एकदम सुंदर चेनचं वर्क दिलेलं आहे याच्यामध्ये.
हम्म.
आणि हे बघा, तुम्हाला हाच पॅटर्न बघा, एकदम एकदम सुंदर.
हो, एकदम ओरिजिनलचा फील येतोय.
कलांजली ऑल ओव्हर साडीवर बुट्टा येणार आहे, ऑल ओव्हर साडीवर बुट्टा येणार आहे. हा, 3990, 4000ची साडी आता ऑफरमध्ये फक्त तुम्हाला 2090 रुपये मध्ये भेटणार आहे.
हम्म, हम्म.
लिमिटेड स्टॉक आहे, 70 पीसचा स्टॉक आहे आपल्याकडे. तर लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार वाघोली शॉपमध्ये भेट द्या आणि असे ऑफरचा लाभ घ्या.
हम्म, हम्म. कलर बघू शकताय, सुंदर कलर दिलेले आहेत आणि असं अप्रतिम कलेक्शन बघण्यासाठी वाघोली ब्रांच द्वारकादास शामकुमार यांच्या.
जसा हा नवीन शोरूम झालाय आपला, तसंच आपल्याला एक नवीन धमाका जे वाघोलीमध्ये कुठल्या वाघोली अख्ख्या पुण्यामध्ये नाही भेटला पाहिजे, तशी ऑफर तुम्हाला इथे या दुकानात भेटणार आहे.
चॅलेंजिंग ऑफर आहेत सगळ्या.
एकदम चॅलेंजिंग, एकदम चॅलेंजिंग. बनारसी सिल्क, ते पण एकदम सॉफ्ट कापडमध्ये. साडीचं कापड बघा, जे तुम्ही मार्केटमध्ये 4000, 5000, 6000ला साड्या भेटले होते, आता या मान्सून सेलमध्ये फ्रेश स्टॉकमध्ये हे साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त 2190, 2290 या दोन रेटमध्ये भेटणार आहे. आणि साडीचे डिझाईन्स बघा, हे सगळे डिझाईन्स तुम्ही बाहेर मार्केटमध्ये 4,500 ते 5,000 मध्ये बघितले असाल. आता ऑफरमध्ये हे साड्या तुम्हाला फक्त 2190 आणि 2290 या दोन रेटमध्ये भेटणार आहे.
खूप सुंदर आहे.
आणि एकदम सॉफ्ट कापड आहे.
आणि हे त्यामधले कलर तुम्ही इथे बघू शकताय, अप्रतिम कलर आहेत, एकदम ट्रेडिशनल कलर आहेत आणि याच्यामध्ये सुंदर अशा डिझाईन पण आपल्याला अवेलेबल केलेल्या आहेत.
घड्याळ पैठणी जे सगळ्यात सुंदर पॅटर्न आहे, एकदम नाजूक छोट्या बुटे, एक नवीन पॅटर्न तुमच्यासाठी या धमाका सेल ऑफरमध्ये घेऊन आलोय. तुमच्यासमोर लेबो 4000ची साडी 2290 रुपयाला आहे. एकदम सुंदर पॅटर्न आहे. जसं साडी तुम्ही बघू शकता, ऑल असं बुट्टा येणार आहे आणि पदर एकदम एवढा जो पदर म्हणतो आपण, डबल पल्लू म्हणतो आपण, तो पदर येणार आहे.
खूप सुंदर, मस्त वेअर केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकताय कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे आणि ऑल ओव्हर साडीवर बुट्टे आहेत आणि अशा प्रकारचे ह्याच्यामध्ये कलर्स दिलेले आहेत वेगवेगळे.
येस,
हा कलर बघू शकताय, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन. ओरिजिनल साड्यांचे, सिल्क साड्यांचे जे कलर कॉम्बिनेशन असतात ते सगळे कलर कॉम्बिनेशन आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील.
एकदम बेस्ट ऑफर या मान्सून सेल मध्ये.
रेट?
असं हे फक्त 4000ची साडी आता या ऑफरमध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला 2290 रुपयामध्ये भेटणार आहे. लिमिटेड स्टॉक आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला 70 ते 80 पीस अवेलेबल आहे. म्हणून लवकरात लवकर अशा ऑफरसाठी जे वर्षभर भेटत नाही तशा ऑफरसाठी लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये भेट द्या.